खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते व माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील हुतात्मा शॉपिंग सेंटर येथे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालय सुरू केले आहे. त्याचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पार पडला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आगामी महापालिकेच्या अनुषंगाने स्थानिक परिस्थिती पाहून आघाडीचा निर्णय घेणार असून आघाडीबाबत आपला पक्ष सकारात्मक असल्याचे सांगितले.
महाविकास आघाडी जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही सगळेजण करतोय आणि सगळ्यांना समविचारी जे कोण कोण असतील सगळ्यांना घेऊन करतोय. सोलापूर महानगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्रित येऊ आणि एकत्रितरित्या या ठिकाणी लढा देऊ. खैरे साहेबांचं माझं बोलणं झालं, साहेबांनी सांगितलं की एक दोन तीन दिवसात पुन्हा एकदा ते सोलापूर जिल्ह्याचा दौरा करतील, तेव्हा आम्ही सगळे एकत्रित बसणार आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही सर्व पदाधिकारी, काँग्रेसच्या वतीनं प्रणिताई शहराध्यक्ष नरोटे असतील, सेनेचे पदाधिकारी असतील, अजून इतर कोण बरोबर येणार असेल, सगळ्यांचे प्रमुख पदाधिकारी बसून आम्ही निर्णय घेऊ. शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी जबाबदारी टाकलेली आहे आणि ती मी पार पाडतो. जय पराजय हा नंतरचा विषय. ही जे आमच्यासाठी म्हणजे खासदार असतील, आमदार असतील, पक्षाचे नेते मंडळी असतील, ज्यांच्यासाठी जे कार्यकर्ते पळतात त्यांचं इलेक्शन आहे. ते आमच्या मागं उभं राहतात, आमच्या इलेक्शनला पळून पळून रात्रंदिवस काम करतात. आज त्यांचं इलेक्शन आहे आणि साहेबांचे आदेश आहेत, त्यांच्या मागं उभं राहायचं, त्यांच्यासाठी लढायचं. जिंकणं हरणं हा बाब गौण आहे, त्या कार्यकर्त्यासाठी पळायचं आणि त्यासाठी आम्ही अहोरात्र झटतोय आणि झटणार आहे आम्ही सगळे.
दोन हजार बारामध्ये महापालिकेच्या निवडणुकीत याच कार्यालयाच्या माध्यमातून कामकाज करताना सतरा नगरसेवक निवडून आणले होते. या लकी असलेल्या कार्यालयातून भविष्यात महानगरपालिका निवडणुकीत सतरापेक्षा जास्त निवडून आणण्याचा मानस शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी व्यक्त केला. यावेळी भारत जाधव, शंकर पाटील, U N Beria, Govindraj Ekbote, Raja Shaikh, Prashant Babar, Chandrakant Pawar, Dinesh Shinde, Sunita Rote, Javed Kharedi, Bismillah Shikalgar, Ajit Patre, Mohammed Idikar, Monika Sarkar, Siya Mulani, Manisha Mane, Gaura Kore, Pratiksha Chavan, Siddharudh Nimbale, Sampann Diwakar, Prashant Gaikwad, Sarfaraz Shaikh, Raju Qureshi, Akshay Jadhav, Amit Motiwar, Musa Attar, Birappa Bandgar, Lakhan Gawade, Sanjay Jaba, Vijay Bhoite, Milind Gore, Akshay Bachute, Siddharth Sarvagod आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.